सिंदखेड राजा येथील बसस्थानकामधून एकही बस सुटली नाही. दुपारपासून शेकडो विद्यार्थी बसले होते ताटकळत. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथील बसस्थानकमध्ये दररोज हजारो विद्यार्थी प्रवासी प्रवास करतात. मात्र यांना वेळेवर बस मिळत नसल्याने दिवसभर ताटकळत बसावे लागले. आज दिवसभरातून एकही बस आगारातून बाहेर निघत नसल्याने विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागला असून परिणामी विद्यार्थ्यांना आणि प्रवाशांना खाजगी वाहनाने प्रवास करावा लागतोय. काल सुद्धा दिवसभर एकही बस आगारातून न गेल्याने शेकडो विद्यार्थी आणि प्रवासी ताटकळत बसले होते. संध्याकाळ झाली तरी एकही बस ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मिळत नव्हती. त्यामुळे विद्यार्थ्यांनी नागपूर ते मुंबई जाणाऱ्या रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करून राज्य परिवहन महामंडळाचे लक्ष वेधले. तर येत्या दोन दिवसात बसची व्यवस्था न झाल्यास एकही बस रस्त्यावर जाऊ देणार नाही, असा इशारा देखील भाजपाचे शहर अध्यक्ष संदीप मेहत्रे यांनी प्रशासनाला दिला आहे.
आज मातृतीर्थ सिंदखेड राजा येथील बसस्टँडमध्ये आम्ही सर्व शाळेतील विद्यार्थ्या विद्यार्थी विद्यार्थिनीला घेऊन आज रास्ता रोको केलेला आहे. त्याचे कारण मागील अनेक दिवसापासून जिल्ह्यातील सर्वात मोठं बसस्टँड म्हणून ओळखलं जाणारं सिंदखेड राजा बसस्टँड, परंतु या ठिकाणी एकही एस टी सध्याच ठिकाणी नाहीये. मानव विकासच्या गाड्या बंद आहेत, बाकी दुसऱ्या गाड्या बंद आहेत, स्थानिक मुक्कामी एकही गाडी या ठिकाणी नाही आणि ज्या गाड्या आहेत त्या बंद पडलेल्या गाड्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी सिंदखेड राजा तालुक्यातील खेड्यातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी या शहरामध्ये शिकण्यासाठी येतात सिंदखेड राजा शहरामध्ये, परंतु त्यांना जाण्या येण्यासाठी एस टी एकही नसल्यामुळं त्यांचे मागील अनेक दिवसापासून हाल होत आहे. परंतु आज याची परिस्थिती अशी झाली की एक ते दीड हजार विद्यार्थी विद्यार्थिनी बस स्टँडमध्ये असताना एकही गाडी या बस स्टँडमध्ये दुपारपासून नाहीये. म्हणून या विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही आज रास्ता रोको केलेला आहे. मी प्रशासनाला एक या ठिकाणी सूचना करतो, इशारा देतो की येणाऱ्या येत्या दोन दिवसाच्या आत जर सिंदखेड राजाला लागणाऱ्या संपूर्ण गाड्या जर चांगल्या आणि सुव्यवस्थित गाड्या या ठिकाणी जर भेटल्या नाही तर आम्ही दोन दिवसानंतर पुन्हा एकदा सिंदखेड राजा बंद आणि रास्ता रोको या ठिकाणी करणार आहोत. एकही एस टी, एकही महामंडळाची एस टी सिंदखेड राजाच्या या रस्त्यावरून जाणार नाही असा इशारा मी या महामंडळाला देतो. आणि याच्यानंतर जर गाड्या चालू झाल्या नाही तर येणाऱ्या परिणामाला तुम्हाला सामोरे जावं लागेल आणि जे काही होईल याचं सर्वस्वी जबाबदारी या एस टी महामंडळाची राहील.
संपर्क करा.